आपलं आंदोलन दहा पंधरा दिवसाचं नाही आपला हायस्ट हायेस्ट आझाद मैदानचा दिवस ह्या अडूस व्हावा कागद आजाद पडल्याचा आणि त्यानंतर आझा मैदान आपण सोडलेलं आहे आज फक्त आणि जी अठ्ठेचाळीस दिवस झाले म्हणजे फार कमी दिवस येत आहे वीस दिवस चालायचं आहे अंद जशी आचारसंहित्या लागण्यापूर्वी आपल्याला आपला कागद मिळाला तर आपण आपल्या घरी जाणारच होत ना तो मिळावाच लवकर सुदैवाने चांगली गोष्ट घडावी आपल्याला लाभलेले आपले पालक म्हणून माननीय मंत्री महोदय अतिशय आपल्या मागण्याप्रती संवेदनशील आहेत अनेक गोष्टी दोन दिवसामध्ये घडल्या आहेत यासाठी खरा पुढाकार माननीय फडणवीस साहेबांनी घेतला ज्यांच्याशिवाय काही कार्याचं वर्तुळ पूर्ण होत नव्हतं <प्रागाँ> पूर्ण करण्याचं काम माननीय फडणवीस साहेबांनी काम केलं आहे आणि निश्चितच येणाऱ्या परत एक फेसबुक लाईव्ह केलं होतं मी चार आठ दिवसापूर्वी तीन आठ आणि अकरा असे सहज तारखा मी ठोकता मारलो आता जी जी। उद्या तीन तारीख बैठक आहेच आहे रेकॉर्डली आहे अशा बैठका होणार आहेत आणि येणारी अकराची आपली बैठक कामाची नाही आहे बैठक कुठली कामाची आता उद्याचीच आहे उद्या मध्ये जर निर्णय झाला तर दुसऱ्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत त्या निर्णयाचा अप्रुव्हल मिळाल्याशिवाय शासन निर्णय होत नाही म्हणून दुसरी मंत्रिमंडळाची बैठक सुद्धा महत्वाची आहे, आहे।, आहे।, आहे। या की की जी बांधव आहे आज आमचे हेडमास्टर तिथे राहुल दादा खरंच चार लोक सुट्टी त्या म्हणजे थोडा आनंदच वाटते तसं त्यांची टीम म्हणून आम्ही काम करतो आमच्यात कुठलीही प्रश्नापेक्षा काही लोकांनी प्रश्नापेक्षा मोठा असण्याचं आव्हान आणि प्रश्नाला अठरा वर्ष खीळ बसले की टीम बनली की राहुल दादा जे सांगेल ते सगळ्यांनी काम करायचं जसं खेडेगावामध्ये काय असतं एक मालक असते बघा तो काय करते सकाळी उठता की गाड्याला सांगते या नंबरामध्ये तो पाणी फोड लक्ष्मी असले आपले रोजगार असले की ह्या या नंबरात तुम्ही तिकडे खुरपाला जा असते की नाही जसं राहुल दादांनी आम्हाला सगळ्यांना सकाळी सांगायचं त्या पद्धतीने आम्ही दिवसभर सगळे कामं करणार आणि चार वाजता तुमच्या चेहऱ्यावरच कुठेतरी नैराश्य दूर व्हावं आणि त्याच्यामध्ये कुठेतरी आनंद असावा आपलं काम कसं कसं पुढे आलं आहे चाळीस दिवसापूर्वी या कामाचा नव्हता काही मंडळी अधिकारी प्रवर्गातली या प्रश्नाची बाजूच घ्यायची नाही या भूमिकेने होते शिक्षण विभागात सुद्धा आणि तो अहवाल एका ठिकाणावर इथं येत नव्हता जेव्हा इथं आपण ताकद लावायला सुरुवात केली त्याच्यानंतर अनेक कागद तयार झाली नसती बनली नसतीचा प्रवास सुरू झाला सहा सप्टेंबरला ही फाईट मान्य अर्थ विभागामध्ये गेली आणि सहा सप्टेंबरला अर्थ विभागात गेल्यानंतर एक लाईव्ह झालं मैदानातून मी सांगितलं की अर्थ विभागात फाईट गेली की गायब पण होते आणि लपोरी पण जाते आणि बरोबर पर तेराव्या चौदाव्या दिवशी जी फाईट लपली तर ती काल परवा बाहेर निघली माझे फडणवीस साहेबांच्या आदेशात होत आहे माणसाच नाव केलं पाहिजे नाही तर दुसऱ्या पद्धतीने त्याच्यामुळं फडणवीस साहेबांनी चांगलं केलं असेल तर दादांनी काही वाईट केलं नाही त्यांनीही चांगलंच केलंय त्याच्यामध्ये एक विशिष्ट प्रकारची किवरी हे संबंधित व्यक्ती दिली होती आणि कालच्या दिवसामध्ये या तिवरीचा निरसन करण्याचं काम मान्य शिक्षण विभागाने केलं आहे आणि ती नसती खऱ्या अर्थानं एका विशिष्ट निर्णयापर्यंत सजग होऊन आता तयार आहे ती आता येणं अपेक्षित आहे बघा आपण आंदोलन करतो गेली अठ्ठेचाळीस दिवस झाले अठ्ठेचाळीस दिवसामध्ये आपल्याला असं वाटलं की मागच्या दोन कॅबिनेटला येणार आहे येणार आहे पण शिक्षक समन्वय संघाची भूमिका एकच होते जोपर्यंत माननीय शिक्षण मंत्री महोदयांना आम्ही काल मंत्रालयामध्ये या, या दरम्यान भेटलो मंत्रिमंडळाची बैठक झाल्यानंतर की कसं असतं एखादा व्यक्ती न्याय देण्याच्या शंभर टक्के बाजू नाही परंतु इतर लोक जर त्याचा पाय ओढत असत तर ते व्यक्ती तरी हातबल होते अशा वेळी व्यक्तींना हातबलता आपल्या समोर मांडावे त्या हातबल त्याला आपण आपणही त्याच ताकदीनं मैदानात उपस्थित राहावं असं मला अभिप्राय आहे तुम्ही आंदोलनाला बसता तुम्हाला न्याय पाहिजे मला मंत्रिमंडळाच्या बैठकीत प्रश्न मानून न्याय मिळत नसेल पण मी ही मंत्रिमंडळाच्या बैठकीत तुमच्यासाठी आंदोलन करीत ही भूमिका आपल्या पालकांनी <प्राण> आता घेतलेली आहे बैठकीत आपला पालक ताकदीनं तिथं लागणार आहे आपण ताकदीनं पुढे असलं पाहिजे आणि दादानी सांगितलं आज दाद पन्नास मिनिट लवकर सुट्टी आपण सुट्टी देऊ पण उद्या मात्र येता मी आपली शाळेची वेळ बदललेली आहे आता सकाळ सतरा शाळा उद्या आहे सर्व विद्यार्थ्यांनी वेळेत यायचा आहे असा आमच्या हेरमास्टरचा आदेश आम्हाला पण आहे आणि म्हणून येताना आपण अत्यंत आपलं दप्तर दप्तरामध्ये आपलं जेवण पाण्याची बॉटल अतिशय आनंदाने मैदानावर यायचं आहे कदाचित आपला आनंद द्विगुणित होऊ शकतो मी थांब बोलत नाही कारण अनेक याच्यासाठी हितशत्रू तिथं पण आहे अकराशे चार कोटी एकदा देना म्हणजे एवढं सोपं वाटत एवढं सोपं नाही ते घेण्यासाठी आपला पालक उद्या लढणार आहे आणि त्याची ताकद पडण्याचं काम आता आपण या मैदानात केली पाहिजे घरी बसलेल्या बांधवांना सुद्धा माझं नम्र आव्हान आहे पहिली तर पस्तीस दिवस आम्ही जागे व्हा म्हणूनच आवाहन करत होतो पस्तीस दिवसानंतर आम्ही हात जोडले आणि मैदानात घेण्याचं आवाहन केलं तुम्ही प्रतिसाद दिला शुक्रवारी यापूर्वी झालेल्या दोन आंदोलनापेक्षा रेकॉर्ड ब्रेक करतील पावसाची जाऊ त्या दिवशी आला म्हणून अनेक गोष्टी घडलेल्या हो होत्या त्याची परिणिती म्हणून उद्या काही आनंदाच्या गोष्टी घडू शकतात असं मला वाटतं का आपला पालक आता आनंद देणार आहे आपल्यासाठी आणि त्याला ताकद यायची असत तर आपण जमतीनं आहात जसे आला याही पेक्षा दुपटीने मैदानात उद्या येण्याची गरज आहे या मंत्रिमंडळाच्या बैठकीत झालं नाही तर मला असं वाटतं खूप मोठा अंधार आपल्या डोळ्यासमोर येणार आहे म्हणून जे गरीबांडू आहेत त्यांना इथून फोन करा मेसेज करा